त्यांना कुकड वाटाण पळून न्यायचं हे मार्ग त्याच्यात होते. काही पोलीस पण त्याच्यात मार्ग सांगायला होते किंवा त्यांना कायदेशीर पळवाट सांगायला होते पोलीस अधिकारी सुद्धा. काही काही पोलीस 100-150 जण हे सहन करत होते, ते सुद्धा अटके झाले. एवढे येडे जनता नाही, जनतेला सगळं कळतंय. पण आता सुनावणी सुरू झाली, फाशी मात्र 100% सगळ्याला होणार म्हणजे होणार.
त्या काल खोक्याला प्रयागराजमधून पकडलं आणि याला काही पकडू शकले नाही. दुसरीकडे प्रशांत कोरटकर सुद्धा फरार आहे, म्हणजे अजून ते कोर्ट कारवाई झाली नाही. त्या सगळ्या गोष्टी आहेत त्या जाणून बुजून सरकारी यंत्रणा आणि पोलीस यंत्रणा हे काम करते असं वाटतं.
100% त्यात काहीच बदल नाही की संतोष भैयाचे आरोपी सापडत नाहीत, बाकीचे सापडले जाते ताबडतोब. म्हणजे भेदभाव 100% केला जातो, बाकीच्यांना सूट दिली जाते. कोणीतरी कार्यकर्ता असतो, कोणीतरी पाहुणा असतो, कोणीतरी काहीतरी बिल्डर असतो, कोणीतरी भ्रष्टाचारी असतो. म्हणून हे सरकारच असं आहे की भ्रष्टाचाराचे पार्टनर करणाऱ्यांचं सरकारी पार्टनरशिप, हे भ्रष्टाचाराचे पार्टनरशिप करणार सरकार इतक्या भ्रष्टाचारी जवळ घेऊन बसले ते त्यांना आता चालते. म्हणजे भ्रष्टाचार पार्टनरशिप करणार हे सरकार.
धनंजय देशमुखचा साडू खिंडकर, त्याचा एक व्हिडिओ व्हायरल झाला, आज त्याला आता तो सुद्धा शरण आलेला आहे.
काय हे काय बरं का, मला तर असं वाटतंय परवापासून, म्हणजे मी कालच आपल्या पत्रकार बांधवांना सुद्धा बोललो आंतरवालीतच की हे असं दिसतंय परवापासून हे ते तुम आम्ही तो, तुम आम्ही तो असं करायला सुरुवात केली. फक्त संतोष भायाच्या मॅटरचं ते लक्ष हटवण्यासाठी 100% हेच करा. काही काढायले कोणाचं बघ, अरे असं एक माणूस सापडणार नाही म्हणतात, कोणाचं काय ना काहीतरी झालेलंच आहे. हे खेळ खेळायले गोट्या खेळल्यासारखं आता.
तुम्ही समर्थन करता त्या मारहाणीचं?
अरे मी तसं नाही म्हणलो, मी आता कोणतंच नाही केलं ते तरी होय. यांनी एकामेकाचं काढायला सुरू केले म्हणजे यांना आता लक्ष हटायचं, लक्ष हटायचं.
पण मारहाण समर्थन आहेच ना.
अरे मी महाराणी समर्थन म्हणलोच नाही. मी काय सांगितलं, यांना संतोष भैयाच्या प्रकरणापासून लक्ष हटवायचंय म्हणून हे एकामेकाच्या कार्यकर्त्याचं काढायचं आता हे राजकीय डाव म्हणून याला आता आपण हे त्याचं काढीत ते त्याचं काढीत ते आता ते काढतील त्यांच्या कार्यकर्त्याचे. मग हे कवर यांना चालू ठेवायचे. आता मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून सुद्धा करायचं आता यांना, आणि ते संतोष भाईचं मॅटरचं लक्ष हटवायचं. ते सत्य आहे, खोटं मानू नका. हे काय समर्थन नाही समर्थन नाही का नाही. आपण कवाच करीत नाही आता काय सगळे टाकले तरी पाहुणे रावळे आपल्याला कळतच नाही लगेच. आपल्याला काय होतं बरं का, मी आता तुम्हाला सत्य सांगतो काय होतं. राजकारणी लोक एखाद्या प्रकरणात जर घुसले तर सामाजिक प्रश्न सोडायला आमच्यासारख्याला अडचण येते.
हा बघ, हे नंतर एखादा मॅटर दाबायसाठी अशी सुद्धा शाळा आतून खेळू शकते. तो मला दाखव, मी तो दाखवतो, म्हणजे आता हे दाखव दाखी सुरू झाले. आता आता त्याने त्याचं दाखवायचं, आता हे त्यांचे दाखवते ना. बघा तुम्हाला थोड्या दिवसात आता ऐकायला येईल, आता हे त्यांचे सापडायला सुरू करते. म्हणजे हे गोट्या खेळासारखा खेळ आहे आता.
काय उद्देश आहे की 2-2, 2.5-2.5, 3-3 वर्षापूर्वीच्या क्लिप्स ज्या बाहेर आलेल्या आहेत, ज्यांच्यात भांडणं झाले, मारामार झाली, त्यांच्यात पॅचअप बी झालं, ते एकमेकाला बोलत नाहीत, एकमेकाच्या विरोधात तक्रारी पण नाही, पण ते व्हिडिओ काढून आता राजकारण.
नाही, साहजिकच सगळ्यांना ही गोष्ट कळते आता की हे एवढं मोठं प्रकरण आहे. धनंजय मुंडे 302 मध्ये येतोय, 100% पुराणी जॉबमध्ये येणार, आणखीन 6 आरोपी सुद्धा होणार नाही आले तर सरकार संशयाच्या भोवऱ्यात जाणार. त्याच्यामुळं यांनी हे वेगळे डाव खेळत येत वाटतं. आतून आतून एकच, मी मागच सांगितलं होतं हे ज्या अर्थी एकमेकाशी बसलेत उठलेत याचा अर्थ आतून बऱ्याचशा गोष्टी शिजलेल्या आहेत याच्यात. हे मॅटरची संतोष भाईच्या यांनी पद्धतशीरपणाने विल्हेवाट लावलेली सगळ्यांनी, म्हणतो मी सगळ्यांनी. म्हणून आता काहीतरी पाहिजे रडायला, मग तो हाणल्यासारखं कर, मी रडल्यासारखं करतो. आता एकामेकाचे काढणार म्हणल्यावर आता त्यांचे काढले म्हणल्यावर आता हे यांचे बी काढणार आणि यांचंच चालणार. आता तुमचं कव्हर चालू यांना पार्टी हर्सुल यांना सडू द्या, सडवा यांना. पण हे आमच्या प्रकरणाचं काय, सामाजिक प्रकरणाचं तुमच्यामुळे वाटलं होतंय ना. आता
तर जो न्याय इतर मारहाणीला मिळाला पाहिजे तोच या मारहाणीला मिळाला पाहिजे.
सोडित नाही पाहिजे म्हणतो, इथं हर्सुलला सोडून टाका यांना. पण उद्देश आतून आम्हाला तर विचित्र दिसतो, आतून विचित्र उद्देश दिसतोय. कारण हे त्याच्या कार्यकर्त्यात काढणार आता काही दिवस, आता ते त्यांच्या कार्यकर्त्याचे काही दिवस काढतात. आणि आता सामान्य लोकांना तेच बघायचं का? संतोष भाईचं प्रकरणाची विल्हेवाट लावायची तुम्हाला, आता हेच बघायचं. इथून मागं झोपले होते का? इथून मागं वर्ष वर्ष 2-2 3-3 वर्षाचे विषय काय कायचे, इथून मागं झोपले होते का? आता नेमकं कस काय, एवढाच प्रश्न आहे. समर्थन नाही, आता नेमकं कस काय? म्हणजे तुम्हाला 1.75 वर्ष एका दिवस मी चांगलं, तुम्ही मला चांगलं वाटतं, तर आता तर अचानक कस काय? एक बघा, हे आमची भोळी बाबडी खेड्यातली भावना. आताच कस काय, इथून मागं नव्हते हो तुम्हाला माहित. हे 100% संतोष भैयाचा प्रकरणाचं यांनी पद्धतशीर विल्हेवाट लावलेली
आणि काल एक असं एक हे केलं की ठरवून मीडियाला, काही मीडियाच्या प्रतिनिधीला व्हिडिओ पाठवायचे, त्यांच्याकडून बातमी करायला यायची, ठरवून इंटरव्ह्यू द्यायचे, असे प्रकार सुरू झालेत असं कळत नाही.
नाही.
त्याच्याबद्दल तुम्हाला काय
मी मीडियाला तर नाव का वाटत नाही आजच नाही, पहिल्यापासून नाही लोकल जाऊन लोक म्हणजे टोळीच असेल, पण मी जे खरं आहे ते सांगतो.
लोक म्हणतायत?
यांनाच लय कंड दिसतोय आता, हे एकामेकात काढायला लागले त्याचा अर्थ. गोरगरिबाच्या सामान्याच्या मॅटरमध्ये असं काहीतरी घुसवायचं. हे बघा, पुन्हा ते सांगतो तुम्हाला, सामाजिक प्रकरण यांच्या नादाला लागून आमच्यासारख्याने काय करायचं?
हे जर असं ढवळीत राहिले, एखादा सामाजिक प्रश्न उचलला की यांनी असं हे ढवळायचं, याने त्याचं काढायचं, त्याने त्याचं काढायचं, आणि बोलायला गेले की मग समजा पुन्हा म्हणणार समर्थन करता काय तुम्ही, म्हणजे हे चांगलं नाही यांचं. आता संतोष भाई प्रकरण सामाजिक, त्यात हे राजकीय बाबू घुसले मधीच, घुसले घुसले, आता यांनी हे सुरू केलं. आता लोकांनी हेच बघायचं नुसतं संतोष भाईची किती क्रूर हत्या झाली, त्याच्या लेकराचे किती हाल, ते महादेव मुंडेचं काय, त्या गीतेमध्ये त्याचं काय, सोमनाथ सूर्यवंशीचं काय, आता ते ते सोडून आणि नुसतं हेच बघायचं. अहो माणूस नाही सापडणार भाऊ, काहीतरी तक्रार नाही झालेला म्हणून थोडीफार का व्हायना तक्रार, शागळी बोलाबोली, आता काय काय साधं चालता चालता बी काय झाले मग ते बी दाखवायला सुरूच करणार आता. म्हणजे हे एकामेकाचं काढणार आहेत. आता असं चित्र आहे. आता आता ते यांचं काढलं, आता हे त्यांचं काढलं, लगेच त्यांची दुसरी टोळी उठणार, यांचं काढणार. अरे यांना सगळ्याला धरा आणि यांना काय करा, वेगळं एखादं जेल बांधा, त्यात म्हणजे ऊन सुद्धा नाही गेलं पाहिजे, उलशी एवढं सुद्धा असं वरून छताचं, आणि कायम ते कोंडून टाका. पण हे बघा, जर कदाचित तुमच्या डोक्यात जर असं असेल ना संतोष भैयाच्या प्रकरणाला वेगळं वळण द्यायचं, तर तुमच्यासारख्या महापापी नाही दुसरे. हो,
हे कोण करून घडून आणते असं तुम्हाला वाटतं?
सरकार आणि दुसरं कोण असतं याच्यात? भ्रष्टाचाराचं पार्टनरशिप असलेलं सरकार.
बरं, हे सगळं सुरू असताना अधिवेशनामध्ये या विषयावर अधिक चर्चा झाली असती असं म्हटलं जात होतं, पण औरंगजेब पहिल्या दिवशी आला, त्याच्यानंतर झटका, त्यानंतर हलाल, हे सगळे मुद्दे समोर आलेले आहेत.
मुद्दामून
मुद्दामून केलं जात आहे का काय तुमचं काय मत?
आणि लोकांनी हुशार होणं गरजेचं आहे की हे असे लोक जाणून बुजून काय एखाद्या विषय काढतात. संतोष भाईचं प्रकरण राहतं, सोमनाथ सूर्यवंशीचं राहतं, शेतकऱ्यांचं पाठीमागं राहतंय, लाडक्या बहिणीचं पाठीमागं राहतंय, जे जे मोठमोठाले प्रकरण आहेत ना, हे जाणून बुजून पाठीमागं राहते. त्या औरंग्यान भावरंग्यांमध्ये आणून हे दलिंदर जाऊन कशाला आलं का आणि इकडे तिकडेच मारायचं आणि हाणलं लोक त्याला मस्त कुठलं धरून तर आता काढीते, हे काढा आणि ते काढा, काढायचं कसं काढायचं काढायचं ते लोकांना नाही दिलं. निवडून येऊस तर दरवेळेस लोकसभेला वेगळा विधानसभेला वेगळा चालत कोणतरी. आता वेगळा सापडून आणला महानगरपालिका, आता जिल्हा परिषद आहेत, आता पुन्हा सापडून आणला ते लोक लय लोकांना येड्यात काढीत राहू लय.
मध्येच परत हलाल आणि झटका आला ना,
ते काय आता
मटण कसं खायचं ते याच्यावर चर्चा सुरू आहे.
बरं काय त्याच्यावर चर्चा इथे सुरू आहे. म्हणजे हे सगळे जे प्रकरण आहे हे मूळ प्रकरण दाबण्यासाठी हे नवीन नवीन उकरून काढलं जाते काय?
झटका हाला म्हणजे काय हाला नवीन
ते झटक्याचं बकऱ्याचं मटण असतं ना, मटण कोंबडा बकरा, ते झटका आणि हलाल.
तिकडे ते जे माहितच नाही मला, नाही मग मी एकदा केलं असं
ते तुमच्या मित्रांनी, कोकणातल्या मित्रांनी हा विषय लावून धरलेला आहे.
कोण ते लय विद्वान माणसं, ते सगळ्या अवघड असतं. ते असलेच असलेच नाव देणार, ते कुठं कुठं कुठे लागण असलेच नाव देत असते ते. त्यांना आता स्वामित्व सिद्ध करायचं असतं.
पाटील साहेब, तुम्ही म्हणताय फोकस हलतंय, लोकांचं लक्ष हटतंय, ते लोकांचं लक्ष त्याच्याकडे आणण्यासाठी काय करायला पाहिजे? तुम्ही काय भूमिका घ्या पुढे?
मी आज सांगितलं ना की सामाजिक प्रश्न सोडवत असताना हे लोक राजकीय याच्यात घुसले की अशीच विल्हेवाट लागते. मी आज शब्द नाही वापरतो. ज्या दिवशी हे प्रकरण घडलंय एक महिन्यापूर्वी इकडचं, तेव्हापासून मी सांगतो की विल्हेवाट व्यवस्थितपणाला लावते ती एखाद्या प्रकरणाची, पण लोकांनी सावध झालं पाहिजे. आता बघा, तुम्हाला खरं सांगतो मी, ही एकामेकाच्या काडीत राहणार आता चांगले 2-4 महिने, कारण लय मोठी संख्या आहे जिल्ह्याची. कोणाचं कोणाचं कुठं तरी काहीतरी झालेलंच आहे. याचं काढलं लावलंच, त्याचं काढलं की लावलंच, हे सुरू होणार आता, कारण ते त्यांचे बी काढणार आता, यांचं काढीला म्हणलं. म्हणून लोकांनी सावध होणं लय गरजेचं आहे. सामाजिक प्रश्न सोडत असताना आपण कायम गोरगरिबांनी एकजूट एका बाजूलाच पाहिजे आणि संतोष भैयाचं प्रकरण आम्ही एका बाजूला जाऊ देत नाही. तुम्ही टेन्शन घेऊ नका, मग सगळ्या पक्षाचे नेते आहेत ना तुम्ही, तुम्ही टेन्शनच घेऊ नका. उलशी सुद्धा त्या बाजूला जाऊन देत नाही. मग काय एवढे हाणाचं हाना इकडं. आणि ते राजकारणी आहेत, आता आपण इथून कुठे त्यांचे प्रश्नाचे उत्तर बी नाही देणार. त्यांचा स्वक्या सापडू नाही तर डोक्या सापडू नाही तर त्यांच्या कुणी सापडू, ते ते धरायचे मग ते जाऊन द्यायचे ते तिकडे. ते आता इकडे येऊनच देत नाही. आता आपण आपल्या वाटत एखाद्या याचा प्रश्न विचारणं म्हणजे एखादा मॅटर किचकट असतं, जाऊ द्या बाबा द्याऊ. अरे हे रोजच काढायला लागले आणि आम्ही इकडचं घेतो मराठा आरक्षणाचं सोडून, सोमनाथ सूर्यवंशीचा संतोष भाई सोडून आणि यांच्याच वस्तूत उत्तर देत. ते तिकडे ते नेता आणि तो त्याचा कार्यकर्ता आणि ते तुम्ही तुमचं लफडं बघा म्हणायचं तिकडे आता. ते त्याला पड्यात गोरगरिबांनी आता इथून पुढे टेन्शन बी घ्यायचं नाही, नुसतं बघायचं फक्त टीव्हीला आलंय. आणि आपला संतोष भाईचा प्रकार सामान्य माणसांनी सामाजिक प्रश्नाकडे आपण आपल्या ताकदीने राहायचं. इथून पुढे महाराष्ट्रातल्या सामान्य जनतेने आणि विशेष करून मराठ्यांनी असं डोक्यात ठेवायचं, आता आपल्या प्रकारावर आपण फोकस ठेवत जायचा. कोण आला आला, गेला गेला तर जाय, आपण आपलं सरळ राहायचं आता एखाद्या मॅटरवरती. आणि आपली शक्ती आपल्या गोरगरिबाच्या सामाजिक प्रश्नासाठी संतोष भाईसारख्या ताकदीने उभा राहत जायचं.
असं आहे की बीड जिल्ह्यातल्या पोलिसांनी गेल्या काही दिवसापासून आपल्या जे नेम प्लेट आहे त्याच्यावरच आडनाव हटवलंय आणि त्यांचं म्हणणं आहे की पोलीस म्हणून ओळख झाली पाहिजे की कुठल्या जातीचा आहे, कुठल्या धर्माचा आहे, त्यापेक्षा तो पोलीस म्हणून लोकांमध्ये समजला गेला पाहिजे.
वाईट
याबद्दल तुमची काय मत आहे? कारण तुम्ही त्या जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करतात आणि जातीवाद वाढल्यामुळे अशा पाऊल पोलीस अधीक्षकांनी उचललं.
वाईट केलं धनंजय मुंडेच्या टोळीनं. नाव आडनाव लोकांना बदलायची वेळ आली, इथून मागं बदलायची वेळ नव्हती. याला जबाबदार धनंजय मुंडे आणि त्याची टोळी, दुसरं कोणी नाही. आडनाव बदलायची वेळ आली.
बदललं नाही, आडनाव काढून टाकलं पोलिसांनी, फक्त नावानुसार ओळखलं जाईल.
हा ना, मग आता ते बदललंच म्हणते त्याला थोडक्यात.
स्वतःची ओळखच नाही ठेवली मला.
नाही नाही नाही, काढलं.
मग नाही नाही, त्या त्या दादा शेवटी काय की शेवटी त्याचा अर्थ तोच होतो.
की तुम्ही पहिल्यांदा क्लिअर येत होते, मग तुम्हाला आता झाकून यायला लागलं, हे हे म्हणजे पट्टी लावून यायला लागले, मला पहिल्यांदा पट्टी लावून यायला लागली, हे हे चांगलं नाही, हे सत्य आहे. सामाजिक स्वास्थ्य बिघडवण्याचं काम धनंजय मुंडे आणि त्याच्या टोळीने केलं. असं हे होतच नव्हतं. हे तुम्हाला काय नावं नव्हते का? हे संतोष भैयाचं प्रकरण झाल्यापासूनच झालंय. कारण हे प्युअर किचकट त्याची टोळी जातीवाद करते, प्युअर आणि किचकट जातीवाद करते त्याची टोळी. त्याच्या टोळीत काही पोलीस अधिकारी आहेत, काही डॉक्टर आहेत, काही कार्यकर्ते आहेत. ते काय करते, रस्त्याने चालले की लोकांना कट हाणणार मोटरसायकल, फोर व्हीलर गाडी आड्या तेड्या चालविणार, अशी आडव्या तेड्या चालविणार आणि ते तो करणार, तेच शिव्या देणार आणि लोकांना घालणार शिव्या देणार, दारू पिणार, सार्वजनिक ठिकाणी शिव्या देणार, गावात चौवाटीवर शिव्या देणार, हॉटेल पुढे शिव्या देणार. ही त्यांची पद्धत. शाळेत पोरं सुद्धा काढते तो.
ते जे
पण हे चांगलं केलं की वाईट केलं याच्यातनं फायदा होईल,
नाही नाही नाही, वाईट वाईट, चांगला नाही, अजिबात चांगला नाही. ओळख
सामाजिक सुधारणा होण्यात मदत होणार नाही.
नाही नाही. आता 8-9 मिटिंग मध्ये झाले होतं, मग उद्या मध्ये माणसंच मिठा. ही कोणची पद्धती? तुम्हाला नीट वागावं लागेल, तुम्हाला जातीवाद थोडा कमी करावा लागेल. तुम्ही जातीवादच इतका करता, तुमच्या माणसं निवडून आली का मग लय चांगली, तुमच्या पडली लगेच वाईट. ज्याच्यात तुम्ही आरक्षण घेता तेव्हा तुम्हाला गोड लागतं, दुसऱ्यांना मागितलं की लगेच विरोधात मोर्चे काढायची, म्हणजे जातीवादच तुम्हीच करणार, तुम्हीच भाषा करणार, पेटून द्या, हाना मारा तोडा कोयते काढा, तुम्हीच भाषा करणार, मोर्चे आमच्या विरोधात तुम्हीच करणार, जातीवाद तुम्ही करणार, लोटणार आमच्यावर. म्हणजे हे जे आहे ना, तुम्हाला बदल करावा लागेल. पडत असतो येत असतो, ही बदल तुम्हालाच करावा लागेल. तुमच्या हाताने चुकलेलं आहे. तो आरोपीच्या बाजूने मोर्चे नाही काढायची, रस्ता रोको नाही करायचे, त्यांचं समर्थन नाही करायचं, हे तुम्हालाच करावं लागणार, कारण तुम्हीच करता मग लोक सावध होते. त्यामुळे पुढच्या काळात सामान्य प्रश्नासाठी लोकांनी आपलं एका बाजून राहा. माझं ठासून आणि ठामपणे राज्यातल्या मराठ्यांना सांगणं आहे की इथून पुढच्या काळात हे असेच प्रकरण खेळत राहणार. एखादं प्रकरण जर जिरवायचं असलं तर आपल्या बाजूला मग कोणीही उभा राहणार नाही. त्याच्यासाठी आपण गोरगरीब गरजवंत मराठ्यांनी एका बाजूला उभा राहत जायचं. ही नेता आले काय गेले काय, यांचे किती प्रकरण निघले काय, काय झाले काय, हे त्यांचं ते बघून घेतील.
ते जे जे जातीयवादी पोलीस आहेत त्याच्यावर अनेकांवर ठपका बसलेला आहे, हे नाव त्यांचं चिन्ह ठेवल्यामुळं ते अधिक वाढेल, त्यांचा आतून जातीवाद का कमी होईल, काय नेमकं त्याच्याबद्दल तुम्हाला वाटतं?
इथून पुढे आपण एका बाजूला राहा. ते बघा, ते व्हायलाच ना. कोणाचं आडनाव मिटवायचं आणि मग दुनियात चालायचं म्हणल्यावर मागण्या मागण्या बदलत चालल्या, लोकांच्या सुद्धा मागण्या बदलत चालल्या. धनंजय मुंडेच्या टोळीचा सफाया करा फडणवीस साहेब, हे एकदम बेस्ट. तुम्ही ती मध्ये टाकली की जातीवाद बंद झाला.
नाही, पण पाटील साहेब, ते सरळ सरळ दिसतंय की आडनाव लपून काम करा हा आदेश सरकारने दिलेला आहे. त्याचा अर्थ सरळ सरळ सरकार हातबल झालेलं आहे. सरकारला काहीच करता येत नाही, सरकार याच्यामध्ये अपयशी झालं.
नाही, हातबल नाही झाला. त्यांना तो गुंडाचा दहशतवाद धनंजय मुंडेचा तसाच ठेवायचा, तसाच ठेवायचा. आडनाव काढा पण त्याला जेलात नाही टाकणार, गोरगरिबांनी नेऊन टाकणार. संतोष भाईचे आरोपी नाही पकडणारे, सूर्यवंशीचे नाही पकडणारे, सोमनाथ सूर्यवंशी यांना तो जातीवाद तसा ठेवायचा जाणून बुजून सरकारला, म्हणजे हमेशा धुसफूस राहिली पाहिजे. मग जर धनंजय मुंडे वाचतोय त्याचे 100-150 6 रुपये होणारे वाचतात. गुंडाची टोळी वाचण्याचं काम सरकार करत आहे, त्यामुळे सरकारने काय करायला पाहिजे की असले चाळे खेळण्यापेक्षा यांना मध्ये टाका ना.
आता पुन्हा प्रश्न विचारणार नाही. तेवढ्या त्या जे नेम प्लेट जे आहे त्याच्यावर फक्त नाव आहे, त्याच्यावर जरा तुम्ही सविस्तर तुम्हीच जरा सांगा आम्हाला.
ते मला वाटतं योग्य नाही की तुम्ही आडनावं मिटू शकत नाहीत कोणाचे आणि मिटू पण नाही. तुम्ही जर आडनावं मिटून असा जातीवाद कमी करायचा प्रयत्न करत असाल तर हे तुमचं साफ चूक आहे. तुम्ही कायद्याचं उल्लंघन स्वतः सरकार असून करायला लागला, लोकांना कायदा शिकवता आणि कायद्याचं उल्लंघन करायला लागला. याला एकच पर्याय आहे, धनंजय मुंडेची असणारी टोळी विरोध म्हणून विरोध करत नाही, गुंड टोळी सगळी मध्ये टाका तुम्ही, कारण ती टोळी मोठी आहे, त्याला 6 आरोपी करा पोलिसासहित. तुम्ही ह्याशी आडनावं बदलू नका. कोणाचे आडनाव काढून टाकले जातीवाद वाढणार एवढं कमी होणार नाही. याचा अर्थ पुन्हा पुन्हा असा होतो की सरकारला जातीवाद कमी होऊ द्यायचा नाही. सरकारच याला जबाबदार, सरकारच जबाबदार, दुसरं कोणीही जबाबदार नाही. कारण जी खंडणी मागणारी, खुन करणारी, छेडछाडी करणारी ही टोळी यांना संपवायचं असेल तुम्हाला तर तुम्हाला यांना 6 आरोपी करावं लागणार आहे. असं आडनावाने जातीवाद कमी ते काढल्याने कमी अजिबात होणार नाही, उलट तो जास्त वाढत. त्यासाठी पोसू नका. फडणवीस साहेबांनी जातीवाद पोसू नये, स्पष्टपणानं भूमिका घ्यावा. धनंजय मुंडे 302 मध्ये, बाकीचे 6 आरोपी आणि धनाधन मध्ये टाकून द्यावा, कोणाचाही विचार करू नये. एवढाच एक बेस्ट पर्याय.
Thank you, धन्यवाद.
धन्यवाद.
बाकी.